विविध वैद्यकीय सेवेसाठी जनकल्याण मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, 100 फुटी रोड समोर, श्री मलंगगड रोड, कल्याण पूर्व. Hospital vacancy: receptionist, nursing, ward boy and ward मावशी. Contact administrative manager 7420006300. केडीएमसी 5ड प्रभागातही थकबाकी रकमेपोटी मालमत्ता सील करण्याची धडक कारवाई सुरू. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अनेकदा अभय योजना राबवून कल्याण पूर्व 5ड प्रभाग क्षेत्रातील मालमत्तांना वारंवार भेटी व नोटीस देऊन सुद्धा मालमत्ता कराचा भरणा करीत नसल्यामुळे महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या निर्देशानुसार आणि कर निर्धारण व संकलन विभागाच्या उपायुक्त स्वाती देशपांडे यांच्या मार्गदर्शनाखाली 5ड प्रभागाचे कर विभागाचे सहाय्यक आयुक्त तुषार सोनावणे, अधीक्षक गजानन म्हात्रे आणि योगेश म्हात्रे, जयेश शेंडगे, विनोद पाटील, ललिता पाटील, परमार, भांगरे या कर्मचारी यांनी सन 2024-2025 या आर्थिक वर्षात 100हून अधिक 5ड प्रभागात मालमत्ता सील करण्याची धडक कारवाई सुरू केली आहे. तर पाणीपट्टी रक्कम न भरणाऱ्या 20 थकबाकीदारांवर नळ कनेक्शन खंडित करण्याची कारवाई करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका कर निर्धारण आणि संकलन विभागाच्या उपायुक्त स्वाती देशपांडे यांनी थकीत करदात्यांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचा थकीत मालमत्ता कर रक्कम आणि पाणीपट्टी तात्काळ भरावी असे आवाहन करण्यात आले, जेणेकरून येणाऱ्या काळातील कठोर कारवाई टाळता येईल. शरद शिंदेसह करिश्मा मयेकर, Aadiraj Media, कल्याण.